सण सौभाग्याचा, पतीवरील प्रेमाचा. हरतालिका तृतीया दिनाच्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आहे हरतालिका आणि तीच मला पूजा वगैरे करायची आहे. सकाळचं सगळं पोरींना टिफिन वगैरे करून दिलेलं आहे, त्यांना स्कूलमध्ये वगैरे पाठवलं आहे आणि रोजची देवपूजा ही झालेली आहे. तर मला करायची आहे आता हरतालिकेची पूजा, तर ती तुमच्याशी शेअर करेल. चला तर मग बघूया. आणि आजचा माझा लुक कसा वाटतोय तोही मला कमेंट करून सांगा. चला तर मग लागूया पूजेला.
आलेली आहे मी इकडं पूजा करण्यासाठी. तर पाट वगैरे ठेवून त्याच्यावरती एक नवीन ब्लाऊज पीस वगैरे अंथरून पूजा वगैरे थोडीशी मांडून ठेवलेली आहे. आणि आता काढते मी रांगोळी. जर गडबड असेल आणि रांगोळी ही छान काढायची असेल तर ही पद्धत तुम्हीही वापरू शकता. एकदम सोपी आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते अशी रांगोळी काढल्यानंतर. फक्त मोठं मोठं अगोदर रांगोळी वाईट टाकून घ्यायची किंवा तुम्हाला ज्या कलरची टाकायची त्या कलरची टाकून घ्यायची आणि फक्त बोटाने असं फिरवायचं, म्हणजे फुलाचा आकार, पानाचा आकार द्यायचा आणि त्यामध्ये कलर भरायचे. इतकी छान दिसते ना, मस्त दिसते. मी तर सारखी अशीच रांगोळी काढते, कारण गडबड असतेच आपल्याला कायम. उपवास वगैरे असं पूजापाठ तर म्हणलं ना गडबड ही होतेच, त्यामुळं मग मी कधीही अशीच रांगोळी काढत असते. तर ही मला सोपी पण वाटते आणि तसं मला रांगोळ्या येतात छान छान, पण कसं वेळच नसतो, त्यामुळं मग काढायला होत नाही. तर मी अशाच रांगोळ्या काढत असते, म्हणजे जे पटकनही होतील आणि छानही दिसतील, एकदम उठून पण दिसतात, अशा काढल्यासारख्याही वाटतात. त्यामुळं मग मी अशाच रांगोळ्या काढत असते. तर इथं माझी झालेली आहे रांगोळी काढून आणि परत मी आता लक्ष्मीची पावलं काढले तिकडे इकडं थोडेसे. आणि अगोदरच मी वाळूची महादेवाची पिंड वगैरे बनवून ठेवलेली आहे. परत पानं वगैरे सगळं आणले होते सकाळीच, जेव्हा मुलीला सोडायला गेलते त्यावेळेस सगळं घेऊन आलेले होते पूजेचं साहित्य, तर तेही सगळं ठेवून घेतलेलं आहे, पानं वगैरे. परत पुढे सगळं खारी खोबरं सुपारी हे सगळं आणि फळ म्हणून मी फक्त केळीच ठेवलेली आहे. तर इथं सगळं म्हणजे रांगोळी वगैरे काढून झाली, पूजा सगळी मांडून झालेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर दिवे लावून घेतलेत आणि त्यानंतर हळदी कुंकू सगळीकडं वाहून घेते आणि मीही लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग आता मी अगोदर वाचणार आहे पोथी आणि फुलं घालायची पण राहिली होती तर फुलं घालून घेतलीत.
फुलं आज मला इतकी काय, सकाळी लवकर गेलते ना मी, तर फुलं मला जास्त काय भेटलीच नाही. तर तिकडं देवांना फुलं मी आज घातली नाहीत, कारण फुलं इतकी नव्हती. फक्त इकडं पूजेच्या इथंच मग हरतालिकेलाच्याच पूजेला सगळी वापरली. आणि मी सकाळीच तिकडची पूजा वगैरे सगळं करून घेतलेले होते अगोदरच. आणि हे थोडंसं मला ही पूजा करायला थोडंसं वेळ लागला, कारण सगळं साहित्यही आणायचं होतं, वाळू नव्हती आणि परत मला सापडतच नव्हती. घरात होती माझ्याकडे वाळू, पण मी कुठं ठेवली मला सापडतच नव्हती. मग दोघी तिघींना विचारलं, परत जाऊन खाली एक जागी इथं बांधकाम होतं तर तिथली आणली, धुतली केली छान स्वच्छ आणि मग त्याच्यानंतर मी पूजा केली इथं. तर सगळं झालं आहे, मी वस्त्रमाळ वगैरे वाहून झालेली आहे. आणि आता मी सगळ्यात अगोदर इथं पोथी वाचणार आहे आणि ती फोनवरतीच वाचणार आहे, कारण आता माझ्याकडे पुस्तक वगैरे तर नाही आहे. त्यामुळं मी कुठलीही पूजा असली ना, म्हणजे असं काही असलं ना, तर जे पुस्तक आहेत ते मी पुस्तकातच बघून वाचते, पण जे नाहीत ते डायरेक्ट सर्च करते यूट्यूबला आणि मग त्याच्यावरतीच वाचत असते. आणि मी इथं प्रसाद म्हणून काजू बदाम आणि पाणी ठेवलेलं आहे तिकडं, तर ते ठेवलं आणि मग पोथी वाचायला घेतली. तर अगोदर पोथी वाचून घेते. कसं की आता सगळेच पुस्तकं काय आणणं आपल्याला होत नाही आता, आणि आता सगळं भेटते आपल्याला फोनवरती, तर मग कशाला आणायचं असंही एक होतं आहे. तर त्याच्यामुळं मग मी जे नाही ते सगळं मी फोनमध्येच बघून वाचत असते. तर फोनमध्येच बघून कथाही वाचलेली आहे, कहाणी. आणि त्यानंतर आरतीही मला येत नाही हरतालिकेची, गणपतीची मला येते ते ते एक मी म्हणते आणि परत मग फोनवरती साईडला लावून ठेवत असते आरत्याही जे मला येत नाहीत त्या, आणि मग त्याच्यासोबत मीही म्हणत असते. तर कुठलीही पूजा असली जर मला येत नसेल तर मी असंच करत असते. तर तुम्ही पण असं करू शकता, कारण कसं सगळंच येईल असंही होत नाही, कारण आपल्याला एवढ्या आरत्या तर पाठ नसतात. आता गणपतीची, देवीची, महाशंकराची, स्वामी समर्थांची ह्या आरत्या मला पाठ आहेत, पण हरतालिकेची कशी वर्षातनं एकदाच आपण म्हणत असतो, त्यामुळं ते काही मला पाठ नाही. त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट फोनवरती लावते आणि आरती करून घेते. तर असंच मी करत असते. आणि तिकडं पूजाही चाललेली आहे, सकाळीच केली होती. आणि तिकडं दिवा वगैरे अजून सकाळी लावलेला आहे, म्हणजे पूर्ण भरून तो दिवा मोठा आहे, तर म्हणजे समईचाच मी दिवा बनवलेला आहे. त्याच्यामधलं ते असतं ना, तर ते काढून टाकलं आणि त्यालाच मी दिवा बनवलेला आहे. आणि त्यामध्ये पूर्ण फुल भरून तेल ओतलेलं होतं. तर ते आता संध्याकाळपर्यंत मला ते दिवा काय हे होणार नाही, तर चालून जातं. आता असंच एकदा फुल भरला ना तर तो दिवसभर राहतो. कधी कधी रात्री पण 12, 1, 2पर्यंतही राहतो. आणि जर संध्याकाळीही मी थोडंसं तेल टाकलं ना तर पूर्ण म्हणजे रात्रभरही राहतो दिवा, दुसऱ्या दिवशी पूजा करूपर्यंतही राहतो. त्यामुळं मग तो मोठाच दिवा ठेवत असते. कधी छोटा ठेवते, कधी धुवायला जर टाकला ते आणि सकाळी गडबड वगैरे असते पूजा करायची तर मग हे छोटे धुतलेले जे असतात तेही कधी कधी ठेवत असते. तर इथं माझी पोथी वाचून झालेली आहे फोनवरती आणि त्यानंतर मी लगेच आता आरती करून घेते. आणि एकटीच आहे, त्यामुळं एकटीलाच करावं लागतं. तर मुली वगैरे असल्या की छान वाटतं, पण आता काय करणार, त्या गेल्यात स्कूलला, त्यामुळं मग मलाच करावं लागणार आहे. तर इथं गणपतीची म्हणली, परत ती फोनवरती लावली हरतालिकेची आरती आणि मग ते दोन्ही आरत्या करून घेतल्या. आणि त्यानंतर मग मी सकाळपासनं म्हणजे पूजा केल्याशिवाय तसंही काय खाता येतच नाही. कोण कोण खूप कडक उपवास करतात, पण मला तितकं काय होत नाही, कारण मला ॲसिडिटीचा त्रास आहे. त्यामुळं मग मी शाबू, केळी, आपलं फळं वगैरे खाते. तर म्हणजे जास्त करून आता खातात सगळेजणच, पण काही काही जण असतात की खूप कडकही करतात. त्यामुळं मला काय होत नाही तितकं, म्हणून मी शाबू आणि एक वेळाच खाते, पण शाबू दोन वेळा वगैरे खात नाही. आणि ह्याला भगर चालत नाही, फक्त शाबूच खावा लागतो. त्यामुळं मग फक्त शाबू करणार आहे मी. आणि आता पूजा झाली की मग शाबू करते आणि शाबू केल्यानंतर मग खाऊन घेते. आणि संध्याकाळी आता मी काहीच खाणार नाही, पिलं तर फक्त दूध पिल. तर इथं माझी आरती झालेली आहे आणि पूजाही झालेली आहे. तर एकदा परत
माझी आत्ताच पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता मला शाबू करायचं आहे, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. पूजा झाल्याशिवाय काही खाताही येत नाही. आता पूजा केलेली आहे तर मुलीही येतील, तोपर्यंत मी शाबू करून ठेवते, म्हणजे ते त्याही खातील, त्यांनाही होईल आल्यानंतर खायला आणि मीही खाऊन घेईल आता. चला तर मग शाबू कसं करते तेही पहा तुम्ही.
तर सकाळी मुलींना टिफिनला बटाट्याची भाजी केलेली, तेव्हाच बटाटे शिजवलेले, त्यातलेच 2 बटाटे काढून कट करून वगैरे तेव्हाच ठेवलेले होते सकाळीच आणि तेच बटाटे ठेवलेत, कारण शाबू करायचाच होता. त्यामुळे ते बटाटे आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. ते मोठं मोठं वाटून घ्यायचं, एकदम बारीक करायचं नाही. आणि शाबूही मी सकाळीच भिजायला घातलेला होता, एक 6:30 वाजता घातलेला होता, तर 7-8 तास चांगला शाबू भिजलेला आहे. आणि एक 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्याही बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवली आणि थोडीशी गरम झाली की त्यामध्ये त्यामध्ये तेल ओतलं, एक 1.5 माप ओतलं, जास्त पण घातलं तर मग शाबू खाऊ वाटत नाही. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या 1-2 सेकंदासाठी परतून घेतल्या आणि नंतर तो शिजवलेला जो बटाटा होता तो टाकला आणि तो बटाटा थोडासा तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा, तेव्हा खूप छान लागतो. नाहीतर लगेच टाकलं ना तर इतकं काही छान लागत नाही. त्याला थोडासा मी एक 3 ते 4 मिनिट बारीक गॅसवर थोडासा परतून घेतला होता. जास्तही लाल करायचं नाही, असं बघा तुम्ही करून खूप छान लागतो. आणि त्यानंतर एक 2 ते 3 मिनिट बटाटा परतल्यानंतर त्यामध्ये भिजवलेल्या शाबू, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ टाकले आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. शाबू कधीही करताना सारखं हलवायचं. जर तुम्ही खूप वेळासाठी असं जर सोडला ना शाबू किंवा झाकूनही जेव्हा ठेवतो आपण त्यावेळेसही जर तसंच खूप वेळ ठेवलं ना तर सगळा खालून घट्ट घट्ट होतो शाबू, नाही का, असं मोकळा मोकळा शाबू होतच नाही. तर इथं मला शेंगदाण्याचं कूट कमी वाटत होतं, त्यामुळं मी परत आणखीन 2 चमचे शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट कमी पडलं ना तर इतकं छान लागत नाही शाबू, तर होता होईल थोडं जास्त घालायचं, आतीही करायचं नाही. आणि त्यानंतर शाबू मऊ व्हावा यासाठी एक टिप्स आहे, तर थोडंसं एक चमचा छोटा पोह्याचा जो चमचा असतो ना त्या चमच्यानी दूध टाकायचं, थोडंसंच, एकच चमचा, जास्तही नाही टाकायचं. बघा असं अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान आणि मऊ होतो शाबू, टेस्टलाही छान लागतो. तर इथं एक 5 मिनिट मी ठेवलेलं होतं झाकून, झाल्यानंतर दूध वगैरे टाकून एकदा हलवून घेतलं आणि एक 5 मिनिटासाठी ठेवलेलं झाकून आणि त्यानंतर परत एकदा काढले, म्हणजे व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि परत मी आता 2 मिनिटासाठी ठेवणार आहे, म्हणजे शाबू व्यवस्थित असा शिजला जाईल आणि मग त्यानंतर मी गॅस बंद करून टाकणार आहे. तर शाबू झालेला आहे आणि आलेली आहे माझी मोठी मुलगी. अगोदर ती येते, मग नंतर छोटी मुलगी येते. तर सध्या लिफ्ट असल्यावर बंद असल्यामुळं इतकं थकतायत लेकरं. आणि त्यानंतर एक 2च मिनिटात ही छोटी पण मुलगी आलेली आहे, बघू शकता. आता आम्ही खाऊन घेऊ शाबू. तर त्यांना अगोदर चेंज वगैरे करायला लावते आणि मग त्यानंतर खाऊन घेतो.
इतका वेळ का लागला? हां, इतका वेळ कसं काय बसलं माहित नाही तुला? कुठे थांबली होती बस?
उशिरा आली वाटतं.
हां,
उशिरा आली वाटतं.
बस का? तिथं स्कूल सुटल्यानंतरच उशीर आलती का? होय. चल खायचं बसलं दीदी आणि मी. मी सकाळपासून काहीच खाल्ले नाही बाळा, तू आल्यावरच खायला येते म्हणून थांबलं.
कर लवकर. हा,
तोपर्यंत मुली ड्रेस वगैरे चेंज करतायत, फ्रेश होत आहेत. तोपर्यंत मी इथं तिघींनाही प्लेटमध्ये शाबू घेत होते, कारण मलाच आता चक्कर आल्यासारखं होत होतं, कारण खूप उशीर झालेला. 3:30 वाजलेले, 3:30 3:45. आणि चहा पण इतका मला प्यावा वाटत नाही, एक वेळा पिलेला, पण कसं पित्ताचा त्रास असल्यामुळे उपवासाच्या दिवशी जास्त चहा पिला ना तर आणखीन जरा त्रास होतो, त्यामुळं मग मी पितच नाही. आता शाबू आणि सोबत केळी खाऊन घेते. आणि त्यानंतर हे पण आले आणि आम्ही 6-7 वाजले असतील होते त्यावेळेस मला आणायचं होतं गणपतीसाठी स्टँड, तर तिकडंच निघालेलो. परत हे बोलले की साडीवरती नको, गाडीवरती जायचं म्हणलं ना हे साडी नकोच म्हणतात, त्यामुळं मग चेंज केला आणि साडी चेंज केली आणि मी ड्रेस घातला आणि आम्ही जातोय. आणि तिथं गेल्यानंतर बघा तुम्ही अशी खूप छान छान असे स्टँड आणि पडदे होते.
लगा के दिखाने का साइज
सेम साइज है ना इसके?
आप दोनों लोग एक एक करना पड़ेगा।
4 बाय 4 साईडला आहे.
हा असं ते तुझं साईज तसंच आहे, पण त्याच्यात जरा हे क्रिसक्रॉसमध्ये
मध्ये एकच आहे फक्त त्याला. एक आहे त्याला.
दोन आहे, ती मोठा असल्यामुळे दोन आहेत वाटतं, आहे की नाही? ते जरा छान वाटायला ना, ते छान वाटायला.
ये 4 बाय 6.
कलर कुठला चांगला?
एक पर्पल भी है.
नाही,
हा कलर पण आहे.
ऑरेंज जरा चांगलं दिसतं जरा.
हा दुसरा आहे. साईज
4 बाय 4.
चांगलं दिसतंय का? रहने दो ये.
तर आत्ताच मी आलेली बाहेर ना आणि बघू शकतो केस वगैरे कसे झालेत. तर स्टँड घेण्यासाठी गेलेलो गणपतीसाठी, कारण बसवायला खूप त्रास होत होता. मी अगोदर कसं असेच बसवायचे आणि चिटकवायला गेलं ना ते सगळंच खाली पडायचं, ते राहायचंच नाही. म्हणलं ह्या वर्षी स्टँडच घेऊयात म्हणून गेलेलो होतो. स्टँड वगैरे घेऊन आलेलो आहे. तर आता करायचं आहे स्वयंपाक. तर सकाळच्या 2 चपात्या आणि बटाट्याची भाजी पण आहे. तर बघू आता काय म्हणतात, काय बनवायचं काय नाही. आणि मला येताना अस्तर पण आणायचं होतं एका ब्लाऊजचं, पण ते मी काय विसरले आणायची. तर आणले असते तर ना, तर मला आता ते ब्लाऊज कट करून ठेवता आलं असतं, कारण मला ते परवाला द्यायचं आहे. मग उद्या तरी गणपतीच्याच तयारीमध्ये कुठं वेळ जाईल कळणार नाही. आणि उद्या मुलीलाही स्कूलमध्ये सोडायची, तिची बस काही येणार नाही, त्यामुळं आता बघू कसं कसं काय काय कधी करणार आहे मी, मलाच नाही माहिती. चला मग भेटते थोड्या वेळाने.
माझा तर उपवासच होता आणि सकाळच्या 2 चपात्याही होत्या आणि बटाट्याची भाजीही होती. तर मी फक्त कुकरच लावल्यानंतर डाळ भात आणि वरण फोडणी टाकलं, तर ते तिघेही जेवले. त्यानंतर मी किचन वगैरे सगळं क्लीन केले, भांडे वगैरे घासून ठेवलेत आणि मग लगेच आम्ही दोघांनी इथं स्टँडही सेट करून घेतलेला आहे, कारण उद्या खूप गडबड होईल परत, म्हणून मग स्टँड वगैरे सेट करून झालेला आहे. तर वाजलेले आहेत आता 11. त्यानंतर आता मी झोपणार आहे, कारण दिवसभर पूर्ण नुसतं असं काम काम झालेलं आहे, थोडा वेळही बसलेली नाही. त्यामुळे मी व्हिडिओचा आता इथंच एंड करते. तर भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.